तर मित्रांनो, चिवला झोपून गेली तिची मम्मी शाळेत परीच्या. तर शाळेत कशामुळे गेली आहे की परीचं आहे गॅदरिंग. तर तिने दोन तीन गाणी घेतलेली आहेत, ती तुम्हाला मी यूट्यूबला दाखवणारच आहे. आणि एक नाही, दोन नाही, दोन चार गाणी घेतल्यात परीनं. म्हणजे <laughs> तिला लयच आवड आहे. आता व्हिडिओ करते म्हणल्यावर आता गाणी न बिणी तर काय विषयच नाही. तर आता आम्ही चाललोय. मी बसलो होतो परीला चिवला झोका देत. लाईट बी गेली, चिव झोपली आणि लाईट गेली. बघा काय नशीब बी आहे. पूर्ण 1.5 ते 2 तास नुसता असा पाळणा झोका हलवत होतो आणि पत्र्याचं घर, मला घाम यायला लागला, पण ही मात्र लय सुम झोपलं. तर चला आता आपण शाळेत जाऊ. तयारी म्हणजे तुम्हाला थोडासा सीन पण बघायला मिळेल, परी कशी करते, काय करते. आज गेटअप पण आहे, काय काय गेटअप आहे. बाबा, जायचं परीकड, दीदीकड? आ? आणि हो, आपल्या <clears throat> व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती असते बघा, किराणा दुकानात मालकाचं कॅरेक्टर करतात. त्यांचं नाव आहे विजय कुटे. आज त्यांचा वाढदिवस आहे, तर त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. खरं तर त्यांचा बर्थडे मी सेलिब्रेशन करणार आहे. त्याचं एक कारण असं आहे मित्रांनो, की आयुष्यात सपोर्ट ही काय गोष्ट आहे ती मला विचारा. का तर सपोर्ट मला एवढा कमकुवत आहे. भलेही माझ्या टीममध्ये बरीचशा लोकांना ॲक्टिंग जमत नाही, सांगितलेलं कळत नाही, पण काही केलं तरी माझ्यासाठी उभा आहेत ते. ते म्हणतात, आम्हाला जमत नाही ना, करून घे आमच्याकडून, दोन तीन रिटेक होते पण करून घे. खरंच सोन्यासारखी माणसं भेटले ती मला. त्यांना त्यांचं होलसेल दुकान आहे मित्रांनो. तर होलसेल दुकान म्हणल्यावर गर्दी किती असते विचार करा. एक एक टायमाला अशी भरपूर गर्दी होती, तर त्या गर्दीमध्ये सुद्धा एक एक गिराईक द्यायचं की ती सीन घ्यायचं, गिराईक गेलं की सीन घ्यायचे. एवढा त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आहे. आणि त्यांना काही कमी नाही बरं का. मरणाचा मोठा बंगला आहे, होलसेल दुकान आहे, मरणाची शेती बाडी आहे, पण एक आवड आणि एक सपोर्ट म्हणून ते आमच्या मागं खंबीरपणे उभा राहिले, ह्याचं मला खूप भारी वाटतंय. आणि पहिली गोष्ट <laughs> म्हणजे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी त्यांच्याकडे कामाला बी होतो. मला 5000 पगार होता त्यांच्याकडं. तर त्यांचं माझ्यावर खूप उपकार आहे, त्यांचं खूप मोठं सपोर्ट आहे माझ्यासाठी. आणि अशी बरीचशी सोन्यासारखी माणसं आपल्या आयुष्यात आलेत. आता पहिली व्यक्ती तर दावली तुम्हाला, जे की अपंग आहे, तरी पण आमच्यासाठी भरपूर काही करण्यासाठी तयार असते. सारखं म्हणतात, या माझ्याकडे दोन चार कॉन्टेंट काढा. काय होतंय माहिती आहे का, की ज्यांना ॲक्टिंग क्षेत्र जमतं, तर ती लोक भाव खातात, इगो घमंड असतो त्या लोकांमध्ये. आणि काही लोकांना ना ते ॲक्टिंग जमत नाही, पण ते मला सपोर्ट करतात. पण आता जाऊन द्या, कसं का होईना आपल्यासाठी सपोर्ट, आधारस्तंभ उभा राहिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण 2 गुंठ जागा पण घेतली आपण यूट्यूबच्या जीवावर, यूट्यूबच्या सहकार्यानं, तुमच्या सहकार्यानं. बांधकाम काढणार होतो मित्रांनो, तर विषय काय झाला की लाईटीची सोय नाही तिथं. सध्या मी लाईटीच्या प्रोसेसमध्ये, आपलं बांधकामच लवकरच चालू होणार आहे. आणि आपलं यूट्यूबला तर दिसणारच आहे स्टेप बाय स्टेप बांधकाम कसं होतंय काय, सगळं तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या सहकार्यामुळे. आणि परी खरं लक्ष्मी आहे माझी, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी सगळं म्हणजे आता काय बोलू, मला आनंद एवढा होतोय की माझ्या पोटी खरंच एक लक्ष्मी, माझ्या पोटीच म्हणतो, आमच्या घरात एक लक्ष्मी जन्माला आली परी म्हणजे. आणि ही दुसरं बी लय डेंजर आहे, लवकरच ही बी येत आहे बघा व्हिडिओमध्ये. आणि असंच शेवटपर्यंत प्रेम राहू द्या. सगळी स्वप्न खरंच पूर्ण होत चालल्यात. जी बघितली होती ती सुद्धा पूर्ण होत्यात आणि जी नाही बघितली ती सुद्धा होणार आहेत असं वाटतंय मला. तर चला आता बस झाली माझी बडबड, चला शाळेत जाऊया आणि परीचा गेटअप, डान्स वगैरे गपचूप शूट करतो मी. चला कुलूप लावतो हा मला, थांब चावी, थांब चावी राहिली. तर मित्रांनो चला आता चालू, चल बाळा. तर आम्ही चाललोय, परीकडे झोपली होती, मी आपला पाळ आणि लय जण मला आ काय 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 बघा, परी ह्या वयात काहीच बोलत नव्हती, पण ही इतकं बोलायचा प्रयत्न करतय, फक्त ह्याची भाषा समजत नाही, पण लय ॲक्शन रिॲक्शन एवढं हसतोय आम्ही, अक्षरशः आम्ही एवढं हसतोय. मी विचार करतो की महाराष्ट्राला किती हसवल पोरगी. बघूया आता पुढं तिची वाटचाल काय आहे. आणि बरीचशी लोक म्हणतात की तुमच्या मागून काही लोकांचे गाडी बंगला झाल्यात. भावांनो कसं आहे माहिती आहे का, काही जणांच्या आयुष्यात उशिरा प्रगती असते, काही जणांच्या लवकर असते. तर आमच्या आयुष्यात उशिराच आहे, पण सगळ्यांना आपला बंगला गाडी सगळं बघायला मिळणार आहे. असं नाही की आपण आयुष्य ह्या पत्र्यातच काढणार आहे, का तर आपली तेवढी मेहनत आहे, तेवढा स्ट्रगल आहे. आणि आपण कसा स्ट्रगल केला ह्याचा एक व्हिडिओ तर पडणारच आहे, त्याचा काही विषयच नाही. आणि जे काय आयुष्यात बदल होत आहेत ते सगळे माझ्या मुलींमुळेच होत आहेत. खरं तर माझ्याकडे फक्त थेरॉटिकली प्रॅक्टिकली म्हणजे नॉलेज आहे की पैसे यूट्यूबवर कसे कमवायचे, पण त्याच्यासाठी मला स्वतःला पण ॲक्टिंग जमत नाही इतकी, तरी मी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतोय. आणि परीला मात्र परफेक्ट ॲक्टिंग जमते. सांगितलं मी, परी तू असं डायलॉग बोल, असं कर, दाडाड दाडा खळखळून हसतात लोक तेव्हा का. तर चला आता बडबड लय करतो, मला लय सवय बडबड करायची. तर चला आता.